मित्रांनो, Big Boss Marathi चालू असतानाच, Big Boss Marathi बघत असतानाच वर्षाताई उसगावकर आर्या यांच्याशी बोलत असतात आणि त्याचवेळी त्यांच्या आयुष्यातील ते एक वेगळा आणि महत्त्वाचा प्रसंग सगळ्यांना सांगतात. तो प्रसंग सांगून झाल्यावर त्यांच्या डोळ्यातनं अक्षरशः अश्रू येत असतात की ते म्हणतात की आर्याला मी माझ्यामध्ये बघते, म्हणजे आर्या आणि त्यांची त्यावेळेची परिस्थिती अगदी सेम आहे. वर्षाताई ज्यावेळेस चौदा वर्षाचा होता त्यावेळेस त्यांच्या मैत्रिणींनी त्यांना हा त्रास दिलेला होता. ज्यावेळेस त्या शाळे कॉलेजमध्ये असतानाच त्यांच्या मैत्रिणींनी एक मोठा ग्रुप बनवला होता आणि त्या ग्रुपपासून Varsha Usgaonkar यांना वेगळं केलेलं होतं, म्हणजे आयसोलेटेड केलेलं होतं. एवढा ग्रुप असूनसुद्धा त्या ग्रुपमध्ये एकट्याच राहायच्या, त्यांच्याशी कोणी बोलत नव्हतं, त्यांच्या म्हणण्याला कोणी किंमत देत नव्हतं. त्यांना ह्या गोष्टीचा खूप रिग्रेट व्हायचा, खूप त्रास झाला आणि ह्या सर्व गोष्टींमधून त्या गेलेल्या आहे असं आर्याला सांगत होता. परंतु त्यावर त्यांनी उपाय केला, जिद्दीने स्वतः उभ्या राहिल्या आणि आपला निर्णय कसा योग्य आहे, आपण बोललो ते कसं ठाम आहे हे अक्षरशः ठामपणे त्यांनी सिद्ध करून दाखवलं आणि त्या मैत्रिणींच्या नाकावर टिचून त्या पुढे बढून राहिल्या. या बाबतीतच ते आर्याला सांगताना म्हणता की सेम तू तुझ्या ग्रुपपासून म्हणजेच आपल्या ग्रुपपासून तुला जसं आयसोलेटेड केलेलं आहे हे मला फील होतं आणि ढसाढसा रडायला लागल्या. तर त्यांच्या बालपणीच्या या किस्स्यातून आपल्या सगळ्यांना कळतं की कुठल्याही प्रकारची गोष्ट घडलेली असो तरी आपण अगदी ठामपणे त्यासाठी उभं राहिलं पाहिजे आणि मार्ग काढला पाहिजे.